एकता मित्रमंडळ ओपन हाऊस परिसरामध्ये श्री प्रकाश नरसाना यांच्या माध्यमातून गेले 37 वर्ष नवरात्रोत्सव साजरा करत आहे. या ठिकाणी देवीचा उत्सव प्रचंड मोठ्या उत्साहात साजरा होतो आहे. अत्यंत भव्य अशा प्रकारची नयन मनोहर रोषणाई या ठिकाणी करण्यात आली आहे. पूर्वी या ठिकाणी अतिशय उत्साहाने रासगरबा होत असे, मात्र आता देवीच्या दर्शनार्थ भाविकांची झुंबड उडाल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. दररोज वेगवेगळ्या साडीमधली देवी भाविकांना अक्षरशः मंत्रमुग्ध करत आहे. देवीच्या दर्शनानेच मनामध्ये अक्षरशः भक्तिभाव जागृत होतो आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. मंडळाचे अध्यक्ष श्री प्रकाश नरसाना असून कार्याध्यक्ष श्री विजय शिंदे आणि अनंत जाधव आहेत.
हे माझ्या आईचा गोंधळ, बोलत आला वर संबळ, अमरंकाची रावाची, आई लई भोळ्या भावाची, तुळजा नावाची जगदंबा, सप्तशृंगी तू नावाची, सदा निवारी आपळ, सदा निवारी आपळ, माझ्या आईचा गोंधळ, बोलत आला वर संबळ.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.